का होत नाहीये खालापूर आणि खोपोलीसारख्या शहरांचा विकास? प्रत्येक वेळेला आमदार हा कर्जतमधनंच का? येत्या आमदारकीला खालापूर तालुक्यातनं उमेदवार सुनील पाटील नाव चर्चेमध्ये. डॉक्टर सुनील पाटील हे खरंच खालापूर तालुक्यामधनं यावेळेला आमदारकी लढवणार का, जनतेमध्ये चर्चा आहे आणि जर लढवणार तर कुठच्या पक्षातनं लढवणार असेही प्रश्नचिन्ह या चर्चेच्या समोर उभी आहेत. नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात Raigad 2day Marathi. आणि गेल्या काही दिवसापासनं खालापूर तालुक्यातनं एका चर्चेला उधाण आलेलं आहे आणि ते असं आहे की या वेळेला खालापूर तालुक्यातनं आमदारकीसाठी उमेदवार असणार आणि तो उमेदवार सुनील पाटील म्हणून यांचं नाव सातत्यानं समोर येत आहे. सुनील पाटील खरंच निवडणूक लढवणार आहेत का? तसं पाहायला गेलं तर वास्तविकता खालापूर तालुक्यातनं आजपर्यंत कधी आमदारकी लढवली गेली नाही, जी फार पूर्वी एकदा लढवली गेली होती. त्यानंतर प्रत्येक वेळेला आमदार हा फक्त कर्जतमधनंच निवडून येत आहे आणि त्यामुळे कर्जत शहराचा विकास जो आहे तो फार झपाट्याने झालेला आहे. त्या अनुषंगाने खालापूर आणि खोपोली शहराचा अद्यापही कुठेही सर्वांगीण विकास दिसत नाही. नागरी सुविधांचा अद्यापही या शहरांमध्ये अभाव आपल्याला पाहायला मिळत आहे आणि म्हणूनच कुठेतरी प्रत्येक वेळेला असं म्हटलं जात होतं की या वेळेला तरी निदान खालापूर तालुक्यामधनं जे आहे तो आमदारकीसाठी उमेदवार असला पाहिजे आणि जर खालापूर तालुक्यातनं आमदार, मग तो भले खालापूरमधला असेल किंवा खोपोली शहरातला असेल, जर असा उमेदवार असेल तर नक्कीच खालापूर आणि खोपोलीसारख्या शहरांचा विकास हा नक्की होणार. परंतु सुनील पाटील हे जे नाव सातत्यानं समोर येत आहे, तसं पाहायला गेलं तर मराठी क्रांती मोर्चाच्या वेळेस सुनील पाटील यांनी खोपोली शहर प्रमुख म्हणून तसेच कर्जत खालापूर मतदारसंघाच्या संपर्क प्रमुख या पदांवरनं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमधनं राजीनामा दिला होता. परंतु सुनील पाटील यांनी शिवसेनेमधनं राजीनामा दिलेला नाही, फक्त पदांवरनं राजीनामा दिलेला आहे. आणि असं असताना जर सुनील पाटील जर आमदारकीसाठी इच्छुक असतील तर मग नितीन सावंत यांचा काय? नितीन सावंत हे सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जर आणि आमदारकीचे उमेदवार म्हणून त्यांना घोषित देखील केलेलं आहे. मग असं असताना सुनील पाटील जर रिंगणामध्ये उतरत असेल तर सुनील पाटील यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडनं तिकीट दिलं जाईल का, अशी देखील चर्चा आहे. आणि जर असं होत असेल तर मग नितीन सावंत यांचं काय? समजा सुनील पाटील यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडनं तिकीट दिलं जाणार नसेल तर दुसऱ्या कुठच्या पक्षाचं तिकीट सुनील पाटील घेतील, याही चर्चेला उधाण आहे. तसं पाहायला गेलं तर मराठी क्रांती मोर्चा हा जो फॅक्टर आहे याचा कुठेतरी एक फार मोठा प्लस पॉईंट जो आहे तो सुनील पाटील यांच्याकडे आहे. नुसता तोच फॅक्टर नाही तर सुनील पाटील एक असं व्यक्तिमत्व आहे, एक असे नेता आहेत, असं एक नेतृत्व आहे जे घराघरामध्ये पोचलेले आहे. कोणाचा बारशाचाही कार्यक्रम असो अथवा बाराव्याचा कार्यक्रम असो, सुनील पाटील आपल्याला तिथे त्यांची उपस्थिती ही पाहायलाच मिळते. जे खरं काम नेत्याचं असतं, नेता म्हणून जी कामं करावी लागतात ती खरोखर सुनील पाटील यांनी केलेली आहेत. सुनील पाटील यांचा जो दांडगा जनसंपर्क आहे तो खरंच वाखाणण्याजोगा आहे आणि त्या आधारावरती कुठेतरी निश्चितपणानं असं जनतेतनं म्हटलं जाते की सुनील पाटील सारखा नेता, एक चेहरा जर यावेळेला आमदारकीसाठी उभा राहणार असेल तर कर्जत खालापूर मतदारसंघामधनं निश्चितपणानं त्यांना प्राधान्य दिलं जाईल. परंतु तसं पाहायला गेलं तर खालापूर तालुक्याची जी आपली जनगणना आहे म्हणण्यापेक्षा जे मतदानाची संख्या आहे फार मोठी संख्या त्यापेक्षा कर्जतमधनं आहे. पण कर्जतमधनं सुनील पाटील हा फॅक्टर चालेल का? मराठा समाज आरक्षण किंवा मराठा क्रांती मोर्चा या फॅक्टरवरती कर्जतमधनं, कर्जत तालुक्यातनं देखील सुनील पाटील चालतील का? असे अनेक प्रश्न आहेत, त्या अनेक प्रश्नांना त्या चर्चेला उधाण आलेलं आहे आणि नेमकं खरं काय आणि खोटं काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न आम्ही करत होतो. त्यातच एक अजून एक ऐकीव माहिती अशी ऐकायला मिळाली की मुस्लिम फ्रंटच्या नेत्या ज्या आहेत, त्याचबरोबर नुसत्या महाराष्ट्राच्या मुस्लिम समाजाच्या अनेक संघटनांवरती त्या पदाधिकारी आहेतच राज्यस्तरीय, त्याचबरोबर त्या शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याकच्या सेलच्या महाराष्ट्र महासचिव आहेत असे जैबुनिशा शेख या देखील सुनील पाटील यांना जाहीर पाठिंबा देणार आहेत असं सुद्धा ऐकीव माहिती मिळाली. त्यानंतर आम्ही वास्तविकता काय जाणून घेण्यासाठी हमीद शेख यांच्याशी आज चर्चा केली. आपण पाहूया आमच्या प्रश्नांची हमीद शेख यांनी काय उत्तरं दिलेली आहेत. खरंच जैबुनिशा शेख सुनील पाटील यांना मदत करणार आहेत का, करणार असतील तर त्या कशा प्रकारे करणार आहेत, ह्या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं त्या मुलाखतीमधून आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत आहेत हमीद शेख. हमीद शेख हे सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहेत, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आहेत आणि त्यांच्या ज्या सौ आहेत त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक सेलच्या महाराष्ट्राच्या महासचिव पदावरती सध्या आहेत. आणि लोकसभा निवडणुकीच्या काही महिनेपूर्वी या दाम्पत्याने जे आहे ते उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पक्षामधनं राजीनामा देऊन ते शरद पवार राष्ट्रवादी पक्षामध्ये आले होते. आणि तसं पाहायला गेलं तर यावेळेला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे लोकसभेचे जे उमेदवार होते संजोग वाघेरे, त्यांच्या प्रचारामध्ये देखील ते महाविकास आघाडीमध्ये असल्याकारणाने चांगल्या प्रकारे सक्रिय होते. परंतु काही दिवसापासून जे खोपोलीमध्ये चर्चा आहे, चर्चा जी ऐकायला येत आहे त्यामध्ये असं कळतं आहे की जैबुनिशा शेख ज्या सध्या महाराष्ट्र अल्पसंख्याक सेलच्या महासचिव आहेत त्या येत्या लोकसभा निवडणुकीला सुनील पाटील हे कदाचित उभे राहणार आहेत आणि त्यावेळेला जैबुनिशा शेख या त्यांना जाहीर पाठिंबा देणारे, ठामपणाने खंबीरपणाने आपला पाठिंबा जो आहे तो आपल्या समाजातर्फे आणि स्वतःतर्फे जे ते सुनील पाटील यांना देणार आहेत. आणि या संदर्भातच आज आपण हमीद शेख यांच्याशी थोडासा संवाद साधणार आहोत. तर हमीद मामू, जे ऐकीव माहिती सध्या ऐकायला येते की सुनील पाटील जे आहेत ते लोकसभा निवडणूक लढणार आहेत, सगळ्यात पहिले तर ही गोष्ट कितपत खरी आणि कितपत खोटी आहे?
सुनील पाटील हे निवडणूक लढवतील हे मला तरी वाटतं.
मराठा समाजाचे ते नेते आहेत आणि निवडणूक लढवणार असं मला बी ऐकायला आहे आणि ते लढवतील असं मला तरी वाटतं.
आपण जर एक पाहिलं असेल की लोकसभा निवडणुकींच्या काही महिन्यापूर्वी जो आहे तो सुनील पाटील यांनी सर्वच पदांवरनं राजीनामा दिला होता. त्यावेळेला त्यांनी शिवसेनेच्या पदावरनं देखील, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या गटाचे जे पदाधिकारी होते त्या पदावरनं देखील त्यांनी राजीनामा दिला आणि त्यांनी स्वतःला मराठा क्रांती मोर्चामध्ये संपूर्णपणे वाहून घेतलं होतं. आणि त्यानंतर काही महिन्यांनंतरच, म्हणजे अगदी काही दिवसातच म्हणायला हरकत नाही, तर शेख दाम्पत्याने देखील शिवसेनेमधनं राजीनामा दिला होता. तर नेमकं हे एक प्लॅनिंग म्हणायला हरकत नाही आहे का की सुनील पाटील यांनी राजीनामा त्यावेळेस दिला आणि त्याच्यानंतर लगेच तुम्ही देखील शिवसेनेमधनं राजीनामा दिला? आधी कुठे तर काहीतरी असं ठरलेलं होतं का?
नाही, असे आधी कुठं काही ठरलेलं नव्हतं, परंतु म्हणजे तुम्हाला सांगायला नको आहे, कारण तुम्ही पूर्ण आमच्या कुटुंब आणि सुनील पाटील यांची पार्श्वभूमी ओळखता. सुनील पाटील आणि जैबुनिसा शेख हे दोन्ही कुटुंबाचं एक पार्श्वभूमी जी आहे ही तुम्हाला पूर्ण माहिती आहे. आणि जे राजकारणात जैबुनिसा शेख यांना जे आणण्याचं काम केलं ते सुनील पाटील यांनी केलेलं आहे. खरोखरच म्हणजे जे समक्षा लोकांना बी दिसतं, माझ्या अंतःकरणाला माहिती आहे, कारण जैबुनिसा शेख ह्या कधीही राजकारणात नव्हत्या. मी शिवसेनेचा 1985पासून पदाधिकारी आहे, पण 1985 नंतर अनेक वर्षे गेलेली, परंतु जैबुनिसा शेख ह्या कधी राजकारणात आलेल्या नाही. परंतु सुनील पाटील यांनी एक त्यांची बहीण ह्या नात्याने जैबुनिसा शेख यांना शिवसेनेत घेऊन गेले आणि कर्जत येथे झालेल्या मोठ्या मेळाव्यात जिथे राज्याचे काही मंत्री उपस्थित होते त्यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश करून घेतला आणि जैबुनिसा शेख यांना शिवसेनेच्या अल्पसंख्याक सेलच्या कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्षपदावर एक मोठी जबाबदारी बहीण ह्या नात्याने त्यांच्याकडे दिली. सुनील पाटील शिवसेनेत आल्यानंतर बघितले खोपोली नगरपालिकेत म्हणजे शिवसेनेचे एक नगरसेवक होता, त्यानंतर 10 नगरसेवक त्याही निवडून आणले. एक स्वच्छ असा नेता आहे तो. त्या सुनील पाटलांची खोपोलीमध्ये म्हणजे ज्यावेळेस नगराध्यक्षपदाची निवडणूक झाली, नगराध्यक्षपदाची निवडणूक जवळजवळ आमदारकीचीच निवडणूक असते ना, तिथे ते म्हणजे मोठ्या फरकाने विजय झालेले आहेत. असा एक चांगला नेता आहे.
परंतु आता थोडंसं मध्ये मी थांबवतो तुम्हाला. विषय असा आहे की आज जसं तुमचं ठरलेलं आहे की सुनील पाटील जर आमदारकी लढवणार असतील तर त्यांना आपण पाठिंबा देणार आहात, परंतु सुनील पाटील जे ते सध्या कुठच्याही पक्षामध्ये नाहीत, ते फक्त मराठा क्रांती मोर्चाचे महाराष्ट्र समन्वयक आहेत. सुनील पाटील कुठचं तिकीट घेतील किंवा काय वाटतं आपल्याला, सुनील पाटील हे शिवसेनेमध्ये परत येतील का? आणि जर आले तर मग नितीन सावंत यांचं काय?
नाही, सुनील पाटील यांनी शिवसेना सोडलेलीच नाही आहे. आमच्या माहितीनुसार तर शिवसेना सोडलेली नाही, कारण त्याही शिवसेने पक्षाचा राजीनामा नाही दिलेला. त्यांच्या एक मराठी क्रांती मोर्चासाठी त्याही आपल्या पदाचा राजीनामे दिलेत. आणि राहिलं तुम्ही आम्हाला बोलता का तुम्ही असं जाहीर पाठिंबा देणार आहे, तर आम्ही असं कुठं बोललेलो नाही आहेत का जाहीर पाठिंबा देत. परंतु तुमची एक म्हणजे तुम्ही एक हुशार पत्रकार आहात, तुम्हाला एक आमच्या दोन्ही कुटुंबाची पार्श्वभूमी माहिती आहे, त्यामुळं तुम्ही ते एक आमच्यावर हे करताय का पाठिंबा देता, पण पाठिंबा नाही. पण मी एवढं नक्की सांगू शकतो का मी जैबुन्निसा शेख यांना कुठेही अडवू शकत नाही, कारण ते एक त्यांचं नातं आहे. सुनील पाटलांना जैबुन्निसा शेख ह्या पाठिंबा देतील हे जसं तुम्हाला वाटतं असं मला बी वाटतं, परंतु मी त्यांना कुठेही अडवणार नाही. आणि ते जैबुन्निसा शेख ह्या मुस्लिम समाजाच्या बी एक नेते आहेत, बराबर आहे.
नेते आहे.
आणि मुस्लिम समाजाच्या नेत्या आहेतच, त्यांच्याकडं समाजाची बी पद आहेत आणि समाजाचे पदाधिकारी आहेतच. मी राष्ट्रवादीचा एक संपर्क प्रमुख या जबाबदारीने आज मी तुमच्याशी बोलत आहे, परंतु सुनील पाटील एक चांगला नेता आणि ज्याच्यावर कुठलाही आरोप कधी झालेला नाही असा नेता, खालापूरमध्ये जन्मलेला नेता, BL पाटलांच्या कुटुंबातला नेता, म्हणजे अनेक त्यांची नेते जर सांगायचं बोललं तर एक जबाबदारीची अनेक पद्धती सांभाळलेली आहेत. आणि एक आमच्या समाजात जसा जैबुन्निसाचा भाऊ म्हणून त्यांना एक आमच्या समाजात आमचा भाऊ म्हणून एक त्यांना मान आहे. आणि मला तरी वाटतं का जसे लोक बोलतात का सुनील पाटील आमदारकी लढवणार आणि ते लढवतील, कारण एक जिद्द नेतृत्व आहे ते.
पण आता विषय असा होतो की जर सुनील पाटील यांना आता तो माझ्यापेक्षा म्हणजे जास्ती सुनील पाटील यांना जवळ आपण ओळखत आणि मला जेवढी त्यांच्याबद्दल माहिती आहे त्याच्यापेक्षा जास्ती निश्चितपणानं आपल्याला माहिती आहे. पण सुनील पाटील यांना जर आता जर समजा आमदारकी लढवायचीच झाली आणि जर असं म्हटलं जातं की ते लढवणार, तर मग तिकीट कुठच्या पक्षाचं घेतील?
तिकीट पक्षाचं तर ते पहिले तर उद्धव साहेबांची शिवसेना आहे याच्याकडे ते मागणी करतील मला तरी वाटतं.
पण आज नितीन सावंत ज्या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे आमदारकीसाठी आणि तसं पाहायला गेलं तर नितीन सावंत यांची बरीच तयारी झालेली आहे, वरनं कुठचा तरी आदेश असणार त्याशिवाय त्यांनी एवढी तयारी केलेली नाही. आणि मग समजा जर नितीन सावंत यांचं तिकीट काढून त्यांना देतील असं मला तरी वाटत नाही आहे. म्हणजे मग त्यावेळेला समजा जर सेनेचं तिकीट त्यांना नसेल आणि इतर कुठच्या पक्षाचं इथे घेतील असं वाटत नाही, नेमकं तुम्हाला काय वाटतं? म्हणजे सुनील पाटील अपक्ष उभं राहतील का मराठा क्रांती मोर्चाचा कुठचा एक पक्ष असेल त्याच्यामार्फत ते उभं राहण्याचा प्रयत्न करतील?
नाही नाही, मराठी मोर्चाचा कुठल्याही क्रांती मोर्चाचा ते तिकीट घेऊ शकतात. आणि तुमच्या म्हणण्यानुसार ते बी बराबर आहे का नितीन सावंत म्हणजे फार त्यांचं नाव झालेलं आहे आणि तेही फार मेहनत केलेली आहे, कारण मी बी ते पण आम्ही जवळून पाहिलं, ते बी डावलता कामा नाही. परंतु आता ते त्यांचा पक्ष ठरवतील, परंतु मराठी क्रांती मोर्चा जो आहे हे सुनील पाटलांना डावलूच शकत नाही. म्हणजे तो मराठी क्रांती मोर्चाचा उमेदवार ते आहेतच असं हरकत नाही आणि ते आमदारकी लढवतीलच असं मला तरी वाटतं.
गृहीत धरायला हरकत बरं, एकंदरीत आपण असं समजूया की मराठा क्रांती मोर्चाकडनं किंवा इतर कुठूनही सुनील पाटील हे उमेदवार म्हणून रिंगणामध्ये आले तर काय वाटतं खालापूर तालुक्यामध्ये, मग खालापूर तालुका झाला आपला, खोपोली शहर झाला आणि इतर आपला जो काय ग्रामीण भाग असेल, इथनं सुनील पाटील यांना किती प्रतिसाद मिळेल असं वाटतंय तुम्हाला?
आणि सुनील पाटील यांना म्हणजे भरपूर प्रतिसाद मिळेल, कारण जवळजवळ लोकं पण हेच विचार करतील का प्रत्येक वेळी कर्जतचाच आमदार का?
हा एक प्लस पॉईंट होऊ शकतो.
हा एक प्लस पॉईंट आहे. आणि दुसरी गोष्ट अशी का जर कर्जतचाच आमदार का ना खालापूरवाल्यांनी जर ठरवलं तर मी तुम्हाला मागाशीच सांगितलं का सुनील पाटील हे पब्लिकमधून आलेले एक नगराध्यक्ष होते ना, जवळजवळ नगराध्यक्ष आणि आमदारकी ही जवळजवळपास बराबरच असते ना. सुनील पाटील हे मराठी समाजाचे एक नेते आहेत. मग आणि कर्जतमध्ये माझं गाव आहे कर्जत, म्हणजे मला माहिती आहे का मराठी समाज तिथे फार मोठ्या संख्येत आहे. आणि सुनील पाटील माझ्या माहितीनुसार का ते प्रत्येक घरोघरी पोचलेला एक नेता आहे. पहा, कोणाच्या सुखात कोणाच्या दुःखात सुनील पाटील नाही असा कुठलाही एक कार्यक्रम मला दाखवा.
हे मात्र निश्चित आहे की कुठचाही कार्यक्रम असो सुनील पाटील यांची हजेरी आपल्याला पाहायला मिळते.
नाही. हां, किंवा एक गरिबाच्या घरी कुठलं दुःखाची भूमिका असून द्या जिथे सुनील पाटील बसलेला नसेल. एक चांगला नेता, एक चांगला ना, खरोखर मला अभिमान आहे का अशा नेत्याची माझी मिसेस बहीण आहे, तर मला अभिमान असणारच. आणि सुनील पाटील आमदारकी लढवतील हे मला तरी वाटतं.
म्हणजे सुनील पाटील हा फॅक्टर एक आहेच, त्याचबरोबर त्यांना आता कुठेतरी एक मराठा क्रांती मोर्चाचा एक फॅक्टर त्यांच्या जोडीला मिळालेला आहे. पण समजा खालापूर तालुक्यातनं सुनील पाटील बऱ्यापैकी चालतील असं सध्या तरी वाटतंय, कारण त्यांची जी प्रसिद्धी आहे किंवा त्यांचा जो जनसंपर्क आहे. परंतु कर्जतची जी वोटिंग आहे ही आपल्या खालापूर तालुक्यापेक्षा जास्ती वोटिंग आहे, तिकडनं sunilpatil हा जो फॅक्टर आहे हा चालू शकेल का?
हो हो, नक्की चालू शकेल. कारण का त्याही मराठी ज्यांचा मराठ बांधव आहे त्या समाजासाठी ते स्वतःच्या पदाचा त्याग केलेला आहे, हे बी विसरता कामा नाही. शिवसेनेचे ते शहर प्रमुख, शिवसेनेचे संपर्क प्रमुख अशा मोठ्या मोठ्या पदांचा ते त्याग केला, राजीनामा दिला, तो समाज विसरणार नाही. आणि ज्यावेळेस खोपोलीमध्ये म्हणजे पाटील साहेबांची सभा झाली तिथे मुस्लिम समाजाने बऱ्यापैकी सुनील पाटलांना पाठिंबा दिलेला होता, ते बी तुम्हाला आम्हाला विसरता कामा नाही. म्हणजे
जसं या लोकसभा निवडणुकीला जो आहे संजोग वाघेरे यांना मग बौद्ध समाज असेल किंवा मुस्लिम समाज असेल याचा भरघोस पाठिंबा मिळाला आहे, कुठे आपल्याला नाकारता येणार नाही.
महाविकास आघाडीला जो आहे तो या दोन्ही समाजाने भरपूर पाठिंबा दिला. पण समजा सुनील पाटील जर महाविकास आघाडीच्या रिंगणाच्या बाहेर जाऊन जर लढणार असतील तर ह्या म्हणजे तुमचा समाज झाला किंवा बौद्ध समाज झाला, यांचा पाठिंबा सुनील पाटील यांना मिळेल असं वाटतंय का तुम्हाला?
मला तरी वाटते, कारण एक तालुक्याचा नेता, प्रत्येक तालुक्याचा नेता जर एक आमदार होईत असेल तरी तर आपल्या तालुक्यातलाच प्रत्येकजण नेता पाहिजे. आणि दुसरं गोष्ट म्हणजे कर्जतमधून 2-3 उमेदवार आहेत आणि खालापूरमधून एकच उमेदवार असेल, मग त्यावेळेस आमचा दोन समाज काय सर्वच समाज विचार करेलच ना, का आपल्या तालुक्यातला आपल्या घरातला जर आमदार कोणी होत असेल तर तिथे पाठिंबा भेटणारच आहे. तो काय मी काय प्रत्येक माणूस सांगू शकतो का सुनील पाटलाला तिथून पाठिंबा भेटणारच आहे.
तर मित्रांनो, जसं आत्ता जे काय आमची चर्चा झाली आणि त्यांनी जो एक पॉईंट मांडलेला आहे तो अतिशय परफेक्ट असा पॉईंट आहे की आजपर्यंत प्रत्येक वेळेला आमदार जो आहे तो कर्जतमधनं झालेला आहे आणि त्या अनुषंगाने जर पहिल्यांदा आज कुठेतरी खालापूर तालुक्यातनं जर आमदारकी लढवण्याची इच्छा कोण एक सक्षम नेतृत्व सुनील पाटील यांच्यासारखं जर विचार करत असेल तर जसं अमित शेख म्हणतात की निश्चितपणानं प्रत्येक माणूस या गोष्टीवरती विचार करेल की यावेळेला आपल्याला जो आहे तो खालापूर तालुक्यातनं आपल्याला आमदार निवडून आणायचा आहे. आणि हे खरोखर कुठेतरी त्यांनी जो एक मुद्दा मांडलेला आहे तो निश्चितपणानं कुठेतरी बरोबरही आहे की प्रत्येक वेळेला आमदार कर्जतचा का, खालापूरचा या वेळेला का नको. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपल्या प्रतिक्रिया काय आहे ते नक्कीच आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून सांगा. आणि ज्या पद्धतीने आता हमीद शेख यांनी खुलासा केलेला आहे की जैबुनिसा शेख ज्या आहेत त्या जरी सुनील पाटील यांना मदत करतील असं 100% वाटतंय आणि त्यांनी आपलीही बाजू मांडलेली की मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे, मी फक्त जैबुनिसा शेख यांची काय भूमिका असेल याबाबत एक अंदाजे स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं आहे. तर मित्रांनो, रायगड टुडेच्या आजच्या बातमीपत्रामध्ये इतकंच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.